मी अजय गुल्हाने, जिल्हाधिकारी chandrapur, आपल्यासोबत आज संवाद साधतो आहे. chandrapur जिल्ह्यामध्ये मागील चोवीस तासामध्ये कोविड एकोणीस या संक्रमित रोगामुळे बावीस रुग्ण बाधित झाल्याचे आढळून आलेले आहे आणि यासोबतच chandrapur जिल्ह्यातील बाधित रुग्णांची संख्या ही एक हजार एकशे बारा पर्यंत पोहोचलेली आहे. तथापि जमेची बाजू अशी आहे की या गेल्या चोवीस तासामध्ये एकूण त्रेचाळीस रुग्ण हे उपचार होऊन बरे होऊन त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे. यासोबतच उपचार सुरू असलेले साधारण तीनशे बावन्न रुग्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आहेत. कोविड एकोणीसची ही संसर्गजन्य परिस्थिती लक्षात घेता शासनाकडून आगामी जो बावीस तारखेपासूनचा गणेश उत्सव आहे, हा गणेश उत्सव अतिशय साध्या पद्धतीने आणि मर्यादित स्वरूपात असा साजरा करण्याचा शासनाचे निर्देश आलेले आहेत. त्यामुळे माझे सर्व chandrapur जिल्हावासियांना आवाहन आहे की येणारा जो गणेश उत्सव आहे, जिथे आपल्याला बावीस तारखेला श्री गणेशजीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, हा उत्सव आपण सगळ्यांनी साधेपणाने साजरा करावा, मर्यादित स्वरूपात आपल्या कुटुंबासोबत साजरा करावा. शक्यतो सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करणे टाळावे आणि जर साजरा करायचाच असेल तर महानगरपालिका, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्याकडनं मंडपाबाबतची रितसर परवानगी घेऊन आपण साजरा करू शकता. यासोबतच शासनाने काही अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत. कोविड एकोणीसची परिस्थिती लक्षात घेता या अटी आणि शर्तींचं पालन करणं हे आपल्या सगळ्यांना बंधनकारक आहे. यामध्ये आपला जो मंडप राहील, या मंडपामध्ये थर्मल स्क्रीनिंगची आपल्याला व्यवस्था ठेवावी लागणार आहे. याशिवाय पल्स ऑक्सिमीटर देखील ठेवावे लागणार आहे. तसेच येणारे जे भक्त आहेत यांच्याकरता सॅनिटायझरची पण व्यवस्था करावी लागणार आहे आणि येणाऱ्या भक्तांची नोंद आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून जर काही घटना घडली आणि एखादा पॉझिटिव्ह रुग्ण तिथे आढळून आला तर त्या मंडपाला भेट देणारे सर्व भक्तगण जे आहेत यांना आपल्याला योग्य त्या सूचना आपल्याला देता येतील. यावेळेला शासनाने गणपतीच्या मूर्तीच्या देखील काही नियम घालून दिलेले आहेत, जसे की सार्वजनिक गणेशोत्सवाकरता गणपतीची मूर्ती ही जास्तीत जास्त चार फूट उंच असावी किंवा घरगुती जर आपल्याला गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे तर मूर्ती ही जास्तीत जास्त दोन फूट उंच असावी. यापेक्षा मोठ्या मूर्त्या या कुठल्याही परिस्थितीमध्ये बसवू नये. कोणताही गाजावाजा किंवा डीजे यावर सर्वस्वी बंदी आहे. तसेच विसर्जनाच्या वेळेस देखील आपण कुठल्याही मिरवणुका काढू नयेत, कारण की शासनाने याच्यावरती बंदी टाकलेली आहे.
गणपती उत्सव साजरा करत असताना जर शक्य झालं तर आपल्याकडील धातूच्या मूर्ती ची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता आणि मूर्तीचं जे विसर्जन आहे हे विसर्जन आपल्याला घरच्या घरीच करायचं आहे, कारण की यावेळेला जे सार्वजनिक ठिकाणं आहेत विसर्जनाचे हे मर्यादित स्वरूपाचे राहण्याची शक्यता आहे. तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहेत या मंडळांनी आपले जे काही कार्यक्रम आहेत हे नेहमीप्रमाणे साजरे न करता जे जास्तीत जास्त जे आरोग्यविषयक कार्यक्रम आहेत जसे की रक्तदान शिबिर आहे किंवा कोविड नाईन्टीन बद्दल जनजागृती आहे किंवा कोविड नाईन्टीनचा प्रसार रोखण्याकरता म्हणून मास्कचं वाटप आहे, सॅनिटायझरचं वाटप आहे, अशा असे उपक्रम हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी हातात घ्यायला पाहिजे. आपल्याकडे जी लहान मुलं आहेत किंवा जे वृद्ध मंडळी आहेत यांना कुठल्याही मिरवणुकीमध्ये किंवा बाहेर विसर्जनाच्या वेळेला कृपया आणू नये आणि विसर्जन करत असताना आपण जनरली याआधी आपण विसर्जनाची मिरवणूक काढत होतो आणि विसर्जन स्थळी आपण गणपती बाप्पाची आरती करत होतो आणि तिथे प्रसाद वितरण करून आपण त्याचे विसर्जन करत होतो, परंतु यावेळेला ही सगळ्या ज्या धार्मिक बाबी आहेत या सगळ्या आपल्या घरातच करून फक्त विसर्जन करण्याकरता थोड्या कालावधीकरता आपण विसर्जन स्थळी जायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त जी गर्दी जी आहे ही गर्दी टाळता येईल आणि कोविड एकोणीसचा कोणाला उपसर्ग होणार नाही हे देखील आपल्याला बाब लक्षात घ्यायची आहे.